इथे मी छान अशी रताळी घेतलेली आहेत. एक अर्धा किलोपेक्षा जास्त, एखाद किलो असतील. मी मेजरमेंट केलं नाही, मी डायरेक्टच घेतलेली आहेत ती, पण एक किलो नक्कीच असतील. आणि ती छान स्वच्छ धुवून घेतली आणि कट करून घेतली दोन्ही साईडनं. आणि जे सोलर असतो, आपण बटाटे जे सोलतो त्याच्याने छान असे सगळे रताळे सोलून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी, पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग ते पाणी शिल्लक राहतं. आणि आपल्याला जेवढं लागेल शिजण्यापुरतं तेवढंच पाणी टाकायचं. आणि छान अशा मी इथे तीन ते चार शिट्ट्या घ्या, इथे मी चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि छान असे एकदम मस्त असे रताळे हे शिजलेले आहेत चार शिट्ट्यांमध्ये. आणि गरम गरम असतानाच ते झाकण खोलायचं, म्हणजे गरम असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर छान असं इथे मी स्मॅश केलेलं आहे, ते एकदम बारीक करून घेतलं आणि छान असं मिक्स होतं. गरम गरम असतानाच त्याच्यामध्ये गूळ, मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि छान असं पुरण त्याचं तयार झालेलं आहे. गरम गरम असतानाच त्याच्यामध्ये गूळ छान असा मिक्स होऊन जातो. आणि ते छान असं मिक्स केल्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर इथे तुम्ही वाटून पण घेऊ शकता, जसं आपण पुरण वाटतो, पण मी इथे आहे तसंच परातीमध्ये घेतलेलं आहे. आता इथे मी दोन वाटी गहू, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसन, चवीपुरतं मीठ आणि जायफळ नक्की घाला तुम्ही. मी नंतर घातलं तेव्हा मी विसरली, मी नंतर जायफळ पण नक्की घाला, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते, त्याच्यामुळे जायफळ नक्की घाला. आता इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी न घालता छान असं तुम्हाला तेवढ्याच पिठामध्ये, त्या साठ्यामध्ये तुम्हाला ते पीठ मिक्स करायचं आहे आणि छान असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता छोटे छोटे गोळे करून दहा मिनिटं भिजत ठेवा किंवा डायरेक्ट घ्या, दहा मिनिटं भिजत ठेवा, छान असं घट्ट मळा आणि जाड जाड अशा चकत्या लाटून घ्या. आणि लाटताना या पद्धतीनं त्याच्यावरती छान अशी खसखस थोडीशी सोडा आणि जाड जाड थोडीशी जाडच लाटा आणि त्याच्यानंतर एका वाटीनं छान असं एकसारख्या होतील या पद्धतीनं चकत्या सगळ्या पाडून घ्या, जसं आपण पुऱ्या करतो त्या पद्धतीनं. या पद्धतीनं सगळ्या अशा लाटून घेतल्यानंतर तेल छान असं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या ज्या आपण पुऱ्या केलेल्या आहेत त्या सगळ्या तळून घ्यायच्या. आता इथे गूळ आहे त्याच्यामुळे ते पटकन असं करपतं. तेल तापल्यानंतर गॅस एकदम बारीक करा आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या चकत्या छान अशा तळून घ्या आणि एकदम छान अशा टेस्टी अशा रताळ्याच्या घाऱ्या तुमच्या तयार होतील. तर नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. आणि या पद्धतीनं सगळ्या अशा आपल्या घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, काहीही अवघड नाहीये त्याच्यामध्ये, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.